मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की जे इतके दिवस दाखवले जात नव्हते, हे आता एक बदलापूरचं प्रकरण आलं, अत्यंत दुर्दैवी, या ठेचलेच पाहिजे या लोकांना. आणि ह्याचं कारण आपल्याकडे अजून कठोर शासन किंवा कठोर कायदा या बाबतीत होत नाही म्हणून. म्हणजे आता साधी गोष्ट आपण बघूया, त्या कोण ते दिल्लीत प्रकरण झालं होतं, निर्भया प्रकरण.
निर्भया.
त्या निर्भया प्रकरणामध्ये त्या लोकांना कोण कळले, कशा प्रकारचा बलात्कार झाला हेही कळलं, किती घृण प्रकारे झाला, त्याला फाशी कधी झाली, किती वर्षांनी झाली?
12 वर्ष.
आता एवढा जर समजा एका केसला जर डिले होत असेल, यांचं काय करायचं मला जरा सांगा. प्रश्न असा आहे ना की ह्या सगळ्या गोष्टी जे आज बंद पुकारला होता ना ज्यांनी, त्यांच्याही काळात आहेत, बरोबर की नाही? आणि आजही आहे. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे, आत्ता जे रोजच्या रोज वर्तमानपत्रामध्ये जे सुरू आहे, आज इथे झाला, आज इथे झाला, आज इथे झाला, काही राजकारण आहे का त्याच्या मागे? येणाऱ्या निवडणूक आहेत का त्याच्या मागे? आपल्याला विषय काय संपवायचा आहे? ही गोष्ट होता कामा नये महाराष्ट्रामध्ये, ह्या विषय आपला महत्वाचा आहे ना. म्हणजे निवडणुका आल्या आता सरकारला बदनाम करा या दृष्टिकोनात, मग ह्यांच्याही सरकारच्या काळामध्ये होतंच की. लॉकडाऊनच्या काळामध्ये उद्धव ठाकरेंचं सरकार होतं, त्याही काळामधला आकडा तुम्ही तुम्हाला दिला, त्याचं काय करणार? अर्थात ते आताच बंद असल्यामुळे त्यांनी बाहेर बंद टाकला नाही.
तर यावर अंकुश लावण्यासाठी काय
करायला लागेल त्याबद्दलचं
सर, शक्ती कायदा जो होता तो अजूनपर्यंत म्हणजे पुढे यायला पाहिजे आणि त्याच्यासाठी काय उपाययोजना असतील पुढच्या?
काय उपाययोजना म्हणजे ह्या केंद्राने केल्या पाहिजेत ना तातडीने.
केंद्रातच ते अडकून पडलंय, पण ते केंद्र का पास करत नाही, काय कारण आहे?
असं काल तुम्ही बोलले होते की काल तुम्ही बोलले होते भाषणामध्ये की राज्यामध्ये कायदा.
ही गोष्ट आहे ना, जर त्या गोष्टी आता एका महिला कॉन्स्टेबलने ती तक्रार नोंदवून घेतली नाही, बरोबर आहे, काय कारवाई झाली, पुढे काय होणार आहे त्याचं, पोलिसांना कोणत्या प्रकारच्या इन्स्ट्रक्शन्स दिल्या गेलेल्या आहेत. मी आता समजा तुमच्यासमोर ही आकडेवारी वाचली, माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की पोलीस ज्या वेळेला इनिशिएटिव्ह घेतात त्याच्यानंतर ज्या वेळेला तुमचे दबाव येतात आणि तुम्ही ज्यावेळेला सांगता की नाही नाही इथे काही करू नको. आता उदाहरणार्थ आता तुमच्या विषयात येतो, हवं असेल तुम्हाला मराठा आरक्षण, जरांगे पाटील ज्या वेळेला तिकडे बसले उपोषणाला, बरोबर आहे, तिकडे लाठीचार्ज झाला, बरोबर, कारवाई कोणावर झाली?
हो, पाहिजे पाहिजे.
पोलिसांना. पोलिसांना सुचलं लाठीचार्ज करावा.
पोलीस म्हणतात मरू देत, आम्ही इनिशिएटिव्ह घेतल्यावर जर समजा आमच्याच अंगलट येणार असेल हे प्रकरण, एखादी गोष्ट केल्यानंतर पोलिसांनी ज्यावेळेला एखादी गोष्ट केली बाबा तिथे, तर त्याच्यानंतर ते सरकार त्यांच्या मागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. मग मी तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगतो, थोडा वेळ आहे ना तुम्हाला?
हो.
इतका वेळ थांबलो होतो.
गेलो असताना मी विमानतळावरती लँड झालो आणि माझ्या मोबाईलवरती सतत माझ्या पत्नीचे मेसेज यायला लागले, call me urgent, call me urgent. मला कळलं नाही. लँड झाल्यावरती मला कळलं तिथे आणि पायलटने अनाऊन्समेंट केली की नुकताच काही तासांपूर्वी लंडनमध्ये बॉम्ब ब्लास्ट झाला. तो बसचा झाला होता माहिती तुम्हाला, बसमध्ये ब्लास्ट झाला होता आणि टनेल काही त्यांच्या ट्यूबमध्ये झाला होता.
हं. लास्ट.
ते करताना पोलिसांचं यंत्रणा सुरू झाली तिकडे आणि त्यांनी सर्च सुरू केला. त्याच्यात एक निरपराध माणूस पोलिसांकडनं चुकून मारला गेला. त्याच्यावरती पोलिसांकडनं फक्त एवढीच रिॲक्शन होती.